पंढरपूर येथील श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर जतन आणि संवर्धन कामासाठी बंद केलेलं पदस्पर्श दर्शन रविवारपासून सुरू झालं आहे.
पालकमंत्री चंद्रकांत पाटील आणि मंदिर समितीचे सह अध्यक्ष गहिनीनाथ महाराज औसेकर यांच्या उपस्थितीत विठ्ठल रुक्मिणीची नित्यपूजा रविवारी पार पडली. त्यानंतर भाविकांना पदस्पर्श दर्शन सुरू झालं. विठ्ठल रुक्मिणी मंदिर जतन आणि संवर्धन कामासाठी पंधरा मार्चपासून विठ्ठल रुक्मिणीचं पदस्पर्श दर्शन बंद होतं. तब्बल अडीच महिन्यानंतर रविवारपासून भाविकांना पदस्पर्श दर्शन सुरू झालं. मंदिराला सातशे वर्षांपूर्वीचं मूळ रूप देण्यात आलं आहे. हे मूळ रूप आता पहिल्यांदाच समोर आलं आहे. गेल्या अनेक महिन्यानंतर पदस्पर्श दर्शन सुरू झाल्यानं भाविकांमधून आनंद व्यक्त केला जात आहे. मंदिर समितीच्या वतीनं विठ्ठल रुक्मिणी मंदिरात फुलांची आकर्षक सजावट देखील करण्यात आली होती. विठुरायाचं सावळं रूप पाहण्यासाठी भाविकांची मोठी गर्दी झाली होती.